Good evening students and parents. मित्रांनो, मी Prof.Laad सर, आपले Chate group of education Pune, mostly Thermax चौक या ब्रांचमध्ये आपलं स्वागत सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, ही ब्रांच पिंपरी चिंचवडमध्ये म्हणजे आकुर्डीमध्ये येते. मित्रांनो, आता सध्या tenth standard state board, C B S E board, twelfth standard या तिन्ही बॅचेसचे अभ्यासक्रम जवळपास संपून प्रिलिम्स एक्झाम्स चालू होत आहेत किंवा या येणाऱ्या आठवड्यामध्ये चालू होतील. प्रिलिम एक्झाम सुरू झालेल्या आहेत म्हणजे काय, तर बोर्ड एक्झामची चाहूल लागलेली आहे. आणि बोर्ड एक्झाम म्हणजे काय, तर थोडीशी भीती ही प्रत्येक मुलाच्या मनामध्ये येत असते. भीती वाटणं साहजिक आहे, पण जर आपला अभ्यास परिपूर्ण झालेला असेल तर आपल्याला भीती वाटण्याची काही गरज नाही. आणि जर भीती वाटत असेल तर आम्ही ही भीती कंप्लीट मुलांच्या मनामधून काढून टाकतो. त्याचं कारण असं आहे की ज्या एक्झाम्स येऊ घातलेल्या आहेत, एकतर एक दोन तीन अशा तीन प्रिलिम्स आम्ही घेतो, एक ऑनलाईन पण घेतो. तर या चार प्रिलिम्स झाल्याच्यानंतर आमच्याकडे शिकणाऱ्या मुलांची बोर्ड एक्झामच्या बाबतीमधली कुठलीही भीती त्यांच्या मनात आम्ही ठेवत नाही, त्याचं रिव्हिजन कंप्लीट करून घेतो. दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की तरीही आपल्याला जर वाटत असेल की अरे माझा अभ्यास झालेला नाही आणि मी आता अभ्यासाला लागलं पाहिजे, पण माझं कॉन्सन्ट्रेशन होत नाही किंवा मी एका जागेवरती खूप वेळ बसू शकत नाही आणि एक एक दिवस निघून जात आहे, तर आम्ही आपल्याला सदैव मदत करण्यासाठी तत्पर आहेत. कारण की चाटे कोचिंग क्लासेस हा कायम विद्यार्थ्यांबरोबर असतो आणि तो पण तो म्हणजे बोर्ड एक्झामपर्यंत. तर आम्ही बोर्ड एक्झामपर्यंत आपल्याबरोबर असणार आहेत. तर अभ्यास कसा करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे, किती वेळ करायला पाहिजे, याचं काही नियोजन मुलं बनवत असतात किंवा बनवलेलंही असेल आपण, पण त्याप्रमाणे आपल्या घरी अभ्यास हा होत नाही. तर आपल्यासाठी आम्ही एक चांगल्या प्रकारची एक अनाऊन्समेंट करत आहोत. येणाऱ्या सहा तारखेला म्हणजे सिक्स डिसेंबरपासून आम्ही नाईट स्टडी सेशन स्टार्ट करत आहोत. आता हे नाईट स्टडी सेशन कसं असणार आहे, तर मित्रांनो, नाईट स्टडी सेशन हे रात्री सव्वा आठ ते अकरा वाजेपर्यंत असणार आहे. आता सव्वा आठ ते अकरा हे ऑलमोस्ट तीन तास होतात. तर याच्यामध्ये आम्ही एक फिफ्टीन मिनिट्सचा एक डिनर ब्रेक ठेवलेला आहे आणि तो डिनर ब्रेक ठेवलेला आहे म्हणजे आम्ही तो ब्रेक साडेनऊ वाजता ठेवलेला आहे. साडेनऊ ते पावणे दहा या वेळेमध्ये त्या मुलांनी डिनर करायचं आहे. डिनर करण्यासाठी आपल्याला टिफिन्स घेऊन यावे लागते, कारण टिफिन्स घेऊन आल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला फिफ्टीन मिनिट्सचा ब्रेक देऊ, तुम्ही डिनर करा. एट फिफ्टीन हा रिपोर्टिंग टायमिंग आहे. Eight fifteen to नाईन थर्टी हा पिन ड्रॉप सायलन्स स्टडी होईल. त्यानंतर nine thirty to nine forty five हा डिनर ब्रेक असेल फिफ्टीन मिनिट्सचा आणि nine forty five to eleven o'clock हा परत पिन ड्रॉप सायलन्स स्टडी तुमच्याकडून आम्ही करून घेणार आहे. जवळपास तीन तासाचा हा स्टडी केल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला हे बोर्डच्या शेवटच्या पेपरमध्ये आम्ही तुमच्याकडून डेली स्टडी करून घेणार आहे. फक्त याच्यासाठी एकच करायचं आहे आपल्याला आपल्याला आमच्या शाखेवरती यावं लागेल, आमच्या ब्रांचवरती यावं लागेल आणि या ब्रांचवरती आल्याच्यानंतर मी स्वतः आणि माझी टीम हे अंडर सुपरविजन आपल्याकडून स्टडी करून घेणार आहेत पिन ड्रॉप सायलन्समध्ये. आणि मित्रांनो, याच्यासाठी काय आहे तर एक महत्त्वाची गोष्ट आहे की आमच्याकडे शिकणाऱ्या मुलांसाठी हे आम्ही आमच्याकडे शिकणाऱ्या मुलांसाठी हे आम्ही त्यांना अनाऊन्स केलेलं आहे. त्यांचे रजिस्ट्रेशन्स पण झालेले आहेत. आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे की रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर तुम्हाला आमच्या नाईट स्टडी सेशनला अलाउड केलं जाणार आहे. आता रजिस्ट्रेशनसाठी मी तुम्हाला आमचा ॲड्रेस आणि फोन नंबर देणार आहे, तर त्या फोन नंबरवरती आणि ॲड्रेसवरती आपण जरूर संपर्क करावा आणि शाखेवरती ब्रांचवरती येऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. ते रजिस्ट्रेशन करण्यासाठी जर मोबाईल नंबर आहे तो seven five one seven three six five six double five आणि सेकंड नंबर जो आहे nine six five double seven double three nine double five किंवा तुम्ही इथे ब्रांचवरती येऊनही रजिस्ट्रेशन करू शकता. ब्रांचचा ॲड्रेस आहे मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सूर्या इलेक्ट्रॉनिक्स थरव्या चौकातला. सूर्या इलेक्ट्रॉनिक्सच्या अपोजिट साईडला म्हणजे कुंदन हुंडाई शोरूमच्या बॅक साईडला एक मॅजेस्टिक बिल्डिंग आहे. मॅजेस्टिक बिल्डिंगमध्ये थर्ड फ्लोअरला चाटे कोचिंग क्लासेसचं ऑफिस आहे. तिथेच क्लासरूम्स आहेत, सर्व तिथेच आहे. तर तुम्हाला आमच्या ऑफिसशी संपर्क साधायचा आहे आणि येऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. बाहेरच्या मुलांसाठीही ही खूप सुवर्णसंधी आहे की ज्यांचा घरी स्टडी होत नाही किंवा कोणी करून घेत नाही, अशा वेळी आम्ही आपल्याबरोबर असणार आहेत. तर आपण नक्की या स्टडी सेशन्ससाठी जॉईन व्हावं. मुलांनो, हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करावा, कारण की बाहेरच्या मुलांना स्टडी कसा करायला पाहिजे आणि कधी करायला.